Smart Ahmednagar News.
सव्वीस अकरा आतंकवादी हल्ला झाला, पूर्ण श्रद्धांजली वाहतो.
आदर्शमाता प्रतिष्ठानच्या वतीने कराडमध्ये संविधान दिन साजरा. कराड पाडळी केसे, तालुका कराड येथील आदर्शमाता कांताबाई बाबुराव मोहिते प्रतिष्ठानच्या वतीने कराड येथील कार्यालयात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी सव्वीस अकराच्या हल्ल्यात शहीद झालेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी संविधानातील उद्देशिकेचे वाचनही करण्यात आले. यानंतर कराड तालुक्याचे डीवायएसपी अमोल ठाकूर आणि कराडच्या तहसीलदार कल्पना ढवळे भंडारे यांना प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते, भीम आर्मी सातारा जिल्हा उपाध्यक्ष सूर्यकांत कांबळे यांच्या हस्ते संविधानाची प्रत भेट देण्यात आली. यावेळी नगरपालिका कराडचे माजी नगरसेवक, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शांताराम थोरवडे, प्रतिष्ठानचे राज्य उपाध्यक्ष संपतराव मोहिते, आदर्शमाता प्रतिष्ठानचे अहमदनगर जिल्हाध्यक्ष दीपक मोहिते, विजापूर जिल्हाध्यक्ष लालसाब शेख, भीम आर्मी सातारा जिल्हाध्यक्ष आबासाहेब वाघमारे, प्रतिष्ठानचे मार्गदर्शक पाडळी केशे, ग्रामपंचायत सदस्य आनंदराव बडेकर, भीम आर्मी सामाजिक संघटनेचे कराड तालुका अध्यक्ष अनिकेत सोनावले, सागर काटे, अनिल बडेकर, जयसिंगराव गोखले सहाय्यक कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम, जय भारत, जय संविधान. आज भारतीय संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर. या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच महाराष्ट्र राज्य आणि आदर्श माता कांताबाई बाबूराव मोहिते प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही संविधान दिन साजरा करतो आहोत. या प्रथम आम्ही सव्वीस अकरा या दिवशी मुंबईमध्ये जो आतंकवादी हल्ला झाला, त्या हल्ल्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांना मी प्रतिष्ठानच्या वतीनं, उपस्थित सर्व मान्यवरांच्या, कार्यकर्त्यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आज संविधान दिनाच्या निमित्तानं आम्ही या कार्यक्रमामध्ये प्रमुख निमंत्रित केलेलं आहे ते आमचे परममित्र सन्माननीय मुकुंदजी गोळे सर, त्याचबरोबर कराड नगर पालिकेचे माजी नगरसेवक, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, आमचे मार्गदर्शक शांताराम थोरवडे दादा आणि या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आम्ही ज्यांना बोलवलंय ते आमचे सूर्यकांतजी कांबळे सर, सातारा जिल्हा उपाध्यक्ष, भीम आर्मी सामाजिक संघटना, त्याचबरोबर भीम आर्मी सामाजिक संघटनेचे कराड दक्षिणचे अध्यक्ष सन्माननीय अनिकेतजी सोनवणे सर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतो. या कार्यक्रमामध्ये आम्ही संविधान उद्देशिका वाचन आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत आणि कार्यक्रम संपन्न करणार आहोत. सर्वांना या निमित्ताने विनंती आहे की मी एक वाक्य म्हटल्यानंतर तेच वाक्य तुम्ही म्हणायचं आणि त्यानंतर मी पुढचं वाक्य बोलत राहील. भारताचे संविधान.
भारताचे संविधान.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
लोकशाही गणराज्य
लोकशाही गणराज्य
घडवण्याचा व त्याच्या
घडवण्याचा व त्याच्या
सर्व नागरिकास
सर्व नागरिकास सामाजिक,
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक
आर्थिक व राजनैतिक
न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास,
न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास,
श्रद्धा व उपासना
श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारे बंधुता
प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा
संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान
अंगीकृत आणि अधिनियमित
अंगीकृत अधिनियमित
करून स्वतःप्रत
करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
अर्पण करीत आहोत. जय संविधान.
जय संविधान.
जय संविधान.
जय संविधान.